हॅलो गाईज, कसे आहात? माझं नाव गणेश. हा माझा पहिला ब्लॉग आहे. ही माझी छोटीशी रूम आहे, इथे मी राहतो. इथे एकदम माझ्यासाठी स्पेशल रूम आहे एकदम. इथं माझं काम वगैरे, अभ्यास, स्टडी वगैरे इथं करतो मी ह्या रूममध्ये. मी तुम्हाला सेटअप दाखवणार तुम्हाला मी आज. माझे दोन तीन माझे काम आहे माझे, मी ह्या रूममध्ये करतो. चला, चालू करूया आपण. हे बघा मित्रांनो, माझा हा पॉवर सप्लाय माझा. हे मी 12 वोल्टचा एक बॅटरी बॅक बनवला होता. याच्यामध्ये सेल कोणते मला माहीत नाही वापरले, ते 21 700 शायद असे वाटते. हे पॉवर सप्लाय झाला. हे मी एक पॉवर बँक बनवलेला आहे 5 वोल्टचा. हे पहा, चार्जिंग सोबत त्याच्यामध्ये आणि एक छोटासा एक 12 वोल्टची बॅटरी. अशा प्रकारे मी मिनी प्रोजेक्ट करतो मी. हे माझे पार्सल आलेले ते. हे माझे सामान आहे, किट वगैरे, मॉडेल्स वगैरे. हे माझं स्टडी मटेरियल, टेल. हे माझं छोटंसं एक गेमिंग PC माझं. हे तुम्हाला गेमिंग PC spec सांगतो तुम्हाला माझ्याकडे काय आहे. LG कंपनीची स्पीकर आहे माझ्याकडे. एक एक छोटासा एक स्पीकर आहे आणि एक एक सोनी कंपनीचा एक परत स्पीकर होता आणखीन एक मी वापरलेला आहे. हे डेलचा मॉनिटर माझ्याकडे 27 इंचा. हे माझ्याकडे पॉवरफुल मशीन माझ्याकडे एक. हे hard disk, external hard disk use करण्यासाठी. अशा प्रकारे सेटअप माझं. छोटीशी रूम माझी एक, मी ह्या रूममध्ये राहतो. ही माझी छोटीशी एक मांजर आहे. तुम्हाला दाखवतो तुम्हाला मांजर आमची. सकाळपासून झोपले आज बाई मोठी. अशा प्रकारे माझी रूम आहे. मी तर टेकून बसतो इथे मी, सोफा नाही माझ्याकडे. ही माझी छोटीशी रूम माझी. अशा प्रकारे मी इथे काम करतो मी. हे पहा, एकदम छोटीशी लाईफ माझी एकदम. हे पहा, अशा प्रकारे माझी एक बेडरूम आहे माझी. मी तर राहतो, अभ्यास वगैरे. चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चल ठीक आहे, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.